नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूरमध्ये आहोत. पंढरपूरमध्ये असण्याचं कारण कारण की मातोश्री गंगाराम अ, होळकर विद्यालय येथील एस एस सी दोन हजार पाचची पासआउट बॅच यांचं छोटंसं गेट टुगेदर आहे. ते गेट टुगेदर जे आहे हे सगळ्यांनी मिळून सगळ्यांच्या सहमतीने इथे गेट टुगेदर हे का आयोजित करण्यात आलेलं आहे. आज आपण <clears throat> प्रत्येकांशी थोडंसं मनगत जाणून घेऊया की बाबा गेट टुगेदर झाल्यानंतर काय वाटतं. सुरुवात आपण युवराज होळकर यांच्यापासून करूयात. तुम्हाला कसं वाटतं, गेट टुगेदर असावं असं वाटतं की नसावं असं वाटतं?
गेट टुगेदर असावं असं वाटतं, कारण की जुने मित्रमंडळी मैत्रिणी भेटतात आणि आपल्या लाईफ लाईन म्हणजे लाईफ जीवनमध्ये काय चाललंय हे स- एकमेकांना सांगून मन व्यक्त करतात सगळे.
त्याचबद्दल त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे गेट टुगेदर आल्यानंतर कौटुंबिक अ, ह्याच्यातून वेळ काढून जुन्या आठवणीमध्ये रमणं कितपत म्हणजे असं छान वाटतं? बोला, कोणीही बोला.
गेट टुगेदरमुळे आम्ही सगळ्या मैत्रिणी तसेच मुलं सगळे एकत्र झालो, खूप छान वाटलं. संसार सगळ्यालाच आहे, पण त्यातून बी आम्ही वेळ काढून आलो, एकमेकींना बोललो, भेटलो, त्याबद्दल खूप छान वाटलं.
अशा प्रकारचे गेट टुगेदर करण्याचं महाराष्ट्र शासनाने सुद्धा जी आर काढलेला आहे, ज्याप्रमाणे प्रत्येक शाळेला शाळेमध्ये गेट अ, माजी विद्यार्थ्यांची एक कमिटी स्थापून त्या त्याबद्दल गेट टुगेदरचा जे काही कार्यक्रम आहे तो घेण्याचं कंपल्सरी केलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आज यांच्याकडून एक छोटासा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि जो एकदम अतिशय यशस्वीरित्या इथे पार पडलेला आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.